इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी कार्यात्मक व्याकरण या घटकातील काळ व काळाचे प्रकार या उपघटकावरील काही नमुना प्रश्न आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालीलपैकी अपूर्ण वर्तमानकाळी वाक्य कोणते? तर या ठिकाणी पहा, मुले बागडत आहेत, मुले बागडत होती, मुले बागडत असतील, मुले बागडली आहे. तर या ठिकाणी अपूर्ण वर्तमानकाळी बनलेलं आहे आपल्याला, म्हणजे काय येणार सांगा, मुले बागडत आहेत वर्तमान काळातलं. मी वाचन करत असेन या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पहा, करत असेन म्हणलेलं आहे. काय म्हणले? करत असेन म्हणजे भविष्यकाळामध्ये ही क्रिया अर्धवट झालेली आहे, म्हणजे काय येणार सांगा, पर्याय क्रमांक चार, अपूर्ण भविष्यकाळ. खालीलपैकी कोणते क्रियापद भूतकाळी आहे? खेळणे, खेळले, खेळेल, खेळत आहे. तर खेळले हे क्रियापद भूतकाळी आहे. काळाचे किती प्रकार पोटप्रकार पडतात? तर प्रत्येक काळाचे एकूण चार पोटप्रकार पडतात. पहा, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. पुढचा प्रश्न पहा, मी पुस्तक वाचत आहे या वाक्याची रीती भविष्यकाळी वाक्य तयार करा. तर या ठिकाणी पहा, मी पुस्तक वाचत आहे हे अपूर्ण वर्तमान काळातलं वाक्य, मग ह्याचं रीती भविष्यकाळ कसं होईल सांगा, मी पुस्तक वाचत जाईन, पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी पूर्ण वर्तमानकाळी असणारे क्रियापद पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक म्हणले, पूर्ण वर्तमानकाळ असणारे निवडायचे आपल्याला. गात आहे, गायले आहे, बांधत आहे, बांधले आहे. तर पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापद कसं येणार? गायले आहे आणि बांधले आहे, पर्याय क्रमांक दोन आणि चार. पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? वाक्यातील क्रिया पुढे घडणार आहे असा बोध होतो तेव्हा त्याला भविष्यकाळ म्हणतात, हा पर्याय बरोबर आहे. गणेश पुस्तक वाचतो या वाक्यात साधा वर्तमान काळ आहे, हे पर्याय सुद्धा बरोबर आहे. भूतकाळाचे तीन पोटप्रकार पडतात, हा पर्याय चुकीचा आहे पहा, कारण भूतकाळाचे म्हणजे प्रत्येक काळाचेच एकूण चार पोटप्रकार पडतात, त्यामुळे इथं पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात, हा पर्याय सुद्धा बरोबर आहे. चुकीची जोडी पर्यायातून निवडा. मी अभ्यास केला, पूर्ण वर्तमान काळ, बरोबर आहे पहा हे पण. मी अभ्यास करत असेन, अपूर्ण भविष्यकाळ, हा पर्याय सुद्धा बरोबर आहे. मी अभ्यास करत होतो, पूर्ण भूतकाळ. मी अभ्यास करतो, साधा वर्तमानकाळ. तर या ठिकाणी पहा, मी अभ्यास करतो साधा वर्तमानकाळ हा पर्याय पण बरोबर आहे. मग पूर्ण भूतकाळमध्ये वाक्य कसं येणार आहे सांगा, मी अभ्यास करत होतो हे दिलेलं आहे, परंतु ही जोडी चुक ही जोडी जी आहे ती चुकीची आहे. खालीलपैकी दोन बरोबर जोड्या पर्यायातून निवडा. खाल्ले असेन पूर्ण भविष्यकाळ, खात आहे साधा वर्तमानकाळ, खात होतो पूर्ण भूतकाळ, खाल्ले आहे पूर्ण वर्तमानकाळ. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक एक आणि चार जी आहे ही अचूक आहे, कारण खाल्ले असेन पूर्ण भविष्यकाळ आहे, खाल्ले आहे पूर्ण वर्तमानकाळ आहे. दोन आणि तीनची जोडी जी आहे ती चुकीची आहे, कारण साध्या वर्तमानकाळात खात आहे येत नाही तर खातो येतं, आणि पूर्ण भूतकाळामध्ये खाल्ला होता याप्रमाणे येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन आणि तीन चुकीचे आहे.
पूर्ण भविष्यकाळी नसलेले वाक्य पर्यायातून निवडा. मी गाणे गात जाईन, मी भजन गायले असेन, मी अभ्यास केला असेन, मी खेळलो असेन. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक दोन, त्यानंतर तीन आणि चार हे जे आहे वाक्य ते पूर्ण भविष्यकाळासाठी आहेत आणि पर्याय क्रमांक एकचे जे वाक्य आहे ते रीती भविष्यकाळ आहे, कारण यामध्ये घटना ही पुढे घडणार आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक एक जे आहे ते वेगळं आहे.